A I मुळे चमत्कार! पाकिस्तानात रामायणाचं भव्य सादरीकरण. रंगमंचावरील सादरीकरणात महाकाव्याला आधुनिक झलक. पाकिस्तानच्या सिंध प्रांतातील कराची शहरात मौज या पाकिस्तानी नाट्यसमूहानं हिंदू पौराणिक कथांमध्ये खोलवर रुजलेल्या ramayan या शक्तिशाली महाकाव्याचं नाट्यरूपांतर सादर करून सर्वांना आश्चर्यचकित केलं. या नाट्यसमूहानं कराची कला परिषदेत ramayan सादर केलं. मौज या नाट्यसंस्थेनं आयोजित केलेलं हे नाटक अकरा ते तेरा जुलै या कालावधीत कराची आर्ट्स कौन्सिलमध्ये रंगत आहे. विशेष म्हणजे या नाटकात कृत्रिम बुद्धिमत्ताचा वापर करून पारंपरिक कथेला आधुनिकतेची जोड दिली आहे. या नाटकाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यातील दृश्य सजीव भासत आहेत. झाडांची हालचाल, महालांची भव्यता आणि जंगलातील शांतता यासारखी दृश्य ए आयच्या साहाय्यानं प्रभावीपणे सादर केली जात आहेत. त्यामुळे संपूर्ण नाटकात एक जादुई वातावरण निर्माण होतं आणि प्रेक्षक मंत्रमुग्ध होतात. हे नाटक योहेश्वर करेरा यांनी दिग्दर्शित केलं होतं. या नाटकात सीतेच्या भूमिकेत राणा काझमी, रामाच्या भूमिकेत अशमल ललवानी आणि रावणाच्या भूमिकेत सामन गाझी आहेत. इतर प्रमुख पात्रांमध्ये आमिर अली, राजा दशरथ, वकास अख्तर, लक्ष्मण, जिब्रान खान, हनुमान, सना तोहा, राणी कैकई आणि अली शेर अभिमंत्री यांचा समावेश आहे. या नाटकांचं याआधी नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये the second floor इथं प्रथम सादरीकरण झालं होतं. तिथेही प्रेक्षकांकडून उत्तम प्रतिसाद मिळाल्यानंतर आता कराचीच्या आर्ट्स काउन्सिलमध्ये याचं अधिक भव्य सादरीकरण केलं जात आहे. पाकिस्तानसारख्या मुस्लिम बहुल देशात रामायणासारख्या हिंदू धर्मग्रंथावर आधारित नाटकाचं खुलं मनानं स्वागत होणं हे सहिष्णुतेचं आणि सांस्कृतिक आदानप्रदानाचं सकारात्मक उदाहरण ठरत आहे.